शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत लोणावळा या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांचा मुक्काम आज होता. मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी आपण इतकं आता किती वाजले, टाइम सांगा, वेळ किती वाजलेली आता?
3 वाजले.
3 वाजलेले आहेत. आपण इतका वेळ का जागे आहात?
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचार ऐकण्यासाठी आम्ही रात्रभर जागे आहोत.
म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन अद्याप लोणावळा या ठिकाणी झालेलं नाही, कारण की प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत पुणे शहरामध्ये यांच्या मराठा बांधवांच्या वतीने ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळं अद्यापही मनोज जरांगे पाटील आलेले नाहीयेत. त्यांचे विचार ऐकण्यासाठी माझे मराठा बांधव या शेकोटीच्या आधार घेत या ठिकाणी या शेतामध्ये आमच्या मराठा बांधवाचं शेत तुम्ही पाहिलं असेल, पुढे इकडच्या बाजूला एक शेतामधलं या ठिकाणी तुम्हाला जो कचरा असेल, शेण असेल ते टाकलेलं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, किंवा हे शेत तयार केल्यानंतर एका जागेवरती सगळं काही एका जागेवर आणून ठेवलेली जागा तुम्हाला दिसेल. आम्ही गरजवंत मराठी आहोत, आम्हाला 5 स्टार हॉटेलची गरज नाही. तुम्ही पाहिलं असेल पलीकडचं इकडे दाखवा, आमचे मराठा बांधव कशा पद्धतीने या ठिकाणी झोपलेले आहेत. आम्हाला 5 स्टार हॉटेलची गरज नाही, 3 स्टार हॉटेलची गरज नाही, आम्हाला लॉजची गरज नाही. आम्ही गोरगरीब मराठे या म्हणजे मोकळ्या जागेमध्ये सुद्धा या ठिकाणी झोपू शकतो. आम्हाला इचू, काडा, सरप, कुत्रे, मांजरीचं काही भेव वाटत नाही. आम्ही वाघाला न भेणारे या ठिकाणी मराठे आहोत, त्यामुळे आम्ही कुठेही झोपलो तर आम्हाला काहीही फरक पडत नाही. आम्ही या ठिकाणी शेकोटीचा आनंद घेत या ठिकाणी आमचे मराठा बांधव थांबलेले आहेत. बंधू, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी जय शिवराय, मी बीडवरून आलेलो आहे. मी गणेश बजगुडे पाटील गेली 20-22 वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षण कुणबी प्रवर्गातून मराठा समाजाचा कुणबी प्रवर्गामध्ये समावेश व्हावा यासाठी काम करत आहे. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी अंतरवली सराटी मुंबई जो पायी प्रवास काढलेला आहे, त्या अंतरवलीपासून इथपर्यंत म्हणजे मुंबईपर्यंत आम्ही त्यांच्या सोबतच आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही असा ठाम निश्चय आम्ही केलेला आहे. आपण जर पाहितली तर अलीकडच्या काळामध्ये मनोजदादा जरांगेची तब्येत अतिशय खालावलेली आपल्याला दिसत आहे. रात्रीचे अद्याप या ठिकाणी आज 3 वाजलेले आहेत तरी देखील त्यांचा प्रवास चालूच आहे. ते अजून देखील या सभास्थळी पोहोचलेले नाहीत. कालची सभा जर आपण बघितली वाघोलीची तर ती जवळपास 5:30 वाजता सुरू संपली आणि उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. अशा परिस्थितीत ऊन, वारा, थंडी, पाऊस काही न बघता आम्ही फक्त आरक्षण आणि ते पण आमच्या हक्काचं, गेली अनेक वर्षापासून आमचा मराठा बांधव कुणबी प्रवर्गामध्ये असताना देखील मराठवाडा आणि काही विभागातला मराठा बांधवाला जाणीवपूर्वक त्यापासून दूर ठेवलं जात आहे आणि ती आमची हक्काची लढाई आणि आम्ही लढत आहोत आणि आम्ही ती नक्की जिंकणार आहोत आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार नाहीत. जर सरकारनं काही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला किंवा अशा परिस्थितीमध्ये मनोजदादा जरांगे असतील किंवा आमच्या कुठल्याही मराठा समाज बांधवाला जर काही झालं तर या सरकारच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय या यातला कुठलाही मराठा समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज शांत बसणार नाही, असं आमचं सरकारला आव्हान आहे की आपण लवकरात लवकर कुणबी प्रवर्गामध्ये सर्वांना समावेश करून आम्हाला आरक्षण देऊन टाका.
तर ही पाहिली आपण एका गरजवंत मराठ्याच्या मनातल्या व्यक्त केलेल्या भावना आहेत. सरकारला विनंती आहे की या आता वेळ काढूपणा करू नका आणि यदा कदाचित मराठे मुंबईमध्ये येत आहेत आणि कोणाच्या सांगण्यावरून कोणाच्या हितासाठी जर मराठ्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असाल तर खबरदार, कारण आता हे इथं कोटीने मराठे आलेले आहेत आणि गावागावातला मराठा तुम्हाला कदापि सोडणार नाही. त्यामुळं मराठा समाजासोबत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत छक्के पंजे खेळण्याचा किंवा काही डावपेच टाकण्याचा कृपया तुम्ही प्रयत्न करू नका. हे गरजवंत मराठे आहेत, हे जीवाला घाबरणारे नाहीत. हे जीवाला घाबरणारे असते ते हॉटेलमध्ये जाऊन थांबले असते. हे इचू काड्याचं या ठिकाणी झोपतायत म्हणजे मरणाला न भेणारे मराठे आहेत आणि जीवाला उद्धार होऊन मराठा समाज या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि आरक्षण घेऊनच या ठिकाणी मराठा समाज वापस जाणार आहे. तोपर्यंत मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. आणि यदा कदाचित दगाफटका झालाच तर भाऊनी या ठिकाणी सांगितलंय, महाराष्ट्रातला अख्खा मराठा या ठिकाणी पेटून उठत. आम्ही फक्त इथं नमुन्यासाठी सरकारला दाखवण्यासाठी कोटीने इथं आलेलो आहोत. आणखीन बरेचसे मराठा बांधव आमचे घरी आहेत, आमच्या माता भगिनी काही प्रमाणात घरी आहेत, काही माता भगिनी गाव खेड्यामधून या ठिकाणी आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी हा लढा लढतायत. तुम्ही पाहिलं असेल, हे बंधू कुठून आले रे तुम्ही? या अलीकडं कुठून आले बंधू तुम्ही?
आम्ही हाजीपूर, शिरूर तालुका,
हाजीपूर तालुका, शिरूर तालुका, जिल्हा
जिल्हा बीड.
बीड वरून या ठिकाणी आमचे बंधू आलेले आहेत. वेगवेगळ्या भागामधून या ठिकाणी ते आमचे बांधव या ठिकाणी आलेले आहेत. बंधू, कशासाठी आलो होतो आपण?
आरक्षणासाठी.
आरक्षणासाठी. आणि मनोज जरांगे पाटील आमचा आरक्षणाचा लढा या ठिकाणी ठामपणे लढतायत आणि आम्हाला 100% विश्वास आहे मनोज जरांगे पाटील एक शेतमजुराचा या ठिकाणी मुलगा आहे आणि म्हणून आम्ही सर्व गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आणि शेवटपर्यंत आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहणार आहे? आम्ही शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणार आहोत. कोणाला अडवण्याची कोण लय बाता करायला लागली, कोणी कोणी म्हणतात की तुम्ही मराठी मुंबईला येणारच नाहीत, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोणी नाही. अरे आमचे वाहनच लाखाने आहेत, आम्हालाच मोजता येईना की कोणतं वाहन कुठे आहे कोणतं वाहन कुठे आहे. एवढे लाखानं वाहन आहेत तर मग तुम्ही विचार करा आमचे मराठा बांधव या ठिकाणी किती आहेत. आणि कृपया कोणी आम्हाला मुंबईमध्ये अडवण्याची लाख मराठा,
एक मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जिजाऊ.
जय शिवराय. त्यामुळं मुंबईमध्ये अडवण्याची भाषा कुणीही करू नका. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मुंबईला येत आहोत. आम्ही आमचं आंदोलन शेवटपर्यंत लोकशाहीच्या मार्गानेच या ठिकाणी लढत राहू. पण यदा कदाचित तुम्ही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, आम्हीही मराठे आहोत. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.
जागणारा मराठा.